जनता की बात, जनता के साथ।
शिरपूर येथील महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा व समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा व राजकीय, सामाजिक तसेच समाजासाठी विशेष योगदान देणाऱ्या व्यक्ती, संस्थेला आर्थिक मदत करणारे दानशूर आणि विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळविलेल्या नागरिकांचा गुणगौरव सोहळा स्वर्गीय इंद्रसिंग भाऊसाहेब हॉल, राजपूत भवन, वरझडी रोड, शिरपूर इथं संपन्न झाला. या कार्यक्रमानं संस्थेची सामाजिक बांधिलकी आणि जबाबदारी पुन्हा अधोरेखित झाली, ज्यामुळे समाजातील प्रत्येक व्यक्तीला प्रेरणा मिळाली. आतापर्यंत महाराणा प्रताप संस्थेतर्फे मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन, विद्यार्थ्यांसाठी संस्कार शिबिर, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर तसेच संस्थेच्या मालकीची अंगणवाडी सुरू करून शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय उपक्रम राबवून असं अनेक सामाजिक कार्य वर्षभरात पूर्ण केलं आहे. कार्यक्रमाची सुरुवात सुप्रसिद्ध इतिहासकार जयपाल सिंग गिरासे सर यांच्या प्रास्ताविकानं झाली. त्यांनी संस्थेच्या वर्षभरातील कार्याचा आढावा घेतला. ही संस्था समाजातील एकमेव शासन मान्य संस्था असून तिनं सभासदांची माहिती संकलित करणे, नवीन सभासद निर्माण करणे असे कार्य यशस्वीपणे राबवलं आहे. संस्थेचे अध्यक्ष संग्रामसिंग राजपूत यांनी संस्थेच्या स्थापनेपासूनच्या प्रवासाचा आढावा घेतला. तालुक्यात संस्थेच्या मालकीची प्रशस्त जागा उभारण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यासाठी दानशूर व्यक्तींनी मदत करावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. गुणगौरव सोहळ्यासाठी सुरत येथील प्रसिद्ध उद्योगपती रवींद्रसिंग भटेसिंग राजपूत, रविशेठ देऊर शहादा यांचं सहकार्य लाभले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदर्श शिक्षक भूपेंद्र राजपूत यांनी तर आभार प्रदर्शन संस्थेचे उपाध्यक्ष योगेंद्र सिंग सिसोदिया यांनी केले.
त्यांना सर्वांना माझा नमस्कार. आज काही या संस्थेने उपक्रम राबवला आहे, तो खरंच कौतुकास्पद आहे. असाच उपक्रम पुढे होत राहील ही अपेक्षा करतो आणि आमच्या पण सर्वांचं सहकार्य लाभेल, समाज बांधवांचं, सर्व ज्येष्ठ नागरिकांचं, सर्व जे काही राजकीय, सामाजिक क्षेत्रातील लोक असतील, शैक्षणिक क्षेत्रातील लोक असतील, सगळ्यांचं सहकार्य लाभेल हे मी ग्वाही देतो. आणि जो आज मला जो पुरस्कार भेटला आहे तो खरं तर माझ्या आईवडिलांनी जे काही परिश्रम घेतला आहे माझ्यासाठी, जे काही संघर्ष केला आहे, त्यांच्यामुळे मला भेटलं आहे आणि आज माझा पुरस्कार भेटला आहे, तो मी माझ्या स्वर्गीय दिव्यदिदीला समर्पित करतो. काल तिचा वाढदिवस होता, तर मी हाच पुरस्कार यासाठी समर्पित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय राजपुताना.
जनता की बात, जनता के साथ.